नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ही जी रेसिपी आहे ही माझी आजी मला बनवून द्यायची माझ्या फर्स्ट pregnancy च्या वेळी. तिने छान डबाभर हे बनवलं होतं आणि याचा मला खूप जास्त फायदा झाला. रिसेंटली माझ्या एका बहिणीचा फोन आला आणि तिला जुळे झालेले आहेत, त्यामुळे तिला स्वतःला पटकन काही करून खीर पिणं किंवा या गोष्टी, अळीव खीर या सगळ्या गोष्टी पिणं, करून पिणं दोन मुलींना सांभाळून, जुळ्या मुलींना सांभाळून शक्य होत नाही. तेव्हा मला क्लिक झालं की अरे ही रेसिपी आपण तिच्याबरोबर आणि तुम्हाला सगळ्यांबरोबर सुद्धा शेअर करू शकतो. म्हणजे तुम्हालाही बाळ झाल्यानंतर झटपट तुमची आई असेल, आजी असेल, ही झटपट खीर बनवून देऊ शकते. इतकी रुचकर स्वादिष्ट लागते, तुम्हाला ही नक्की आवडणार आहे. आणि याचे सगळे फायदे जे आहेत हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण तुमचं दूध वाढायला, तुमचा बांधा पूर्ववत व्हायला आणि प्रसूतीमध्ये जी तुमची शक्ती खर्च झाली आहे ती भरून निघायला ही खीर तुम्हाला मदत करणार आहे. प्रीमिक्स बनवायला आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो, परंतु एकदा का प्रीमिक्स रेडी झालं की दररोज झटपट अगदी 5-10 मिनिटात आपण ही खीर बनवू शकतो आणि लगेच खाऊ शकतो. म्हणूनच ही रेसिपी अतिशय महत्त्वाची आहे, मिस करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. यासाठी लागणारं अचूक प्रमाणात साहित्य बघूया. अगदी घरात वापरात असलेली जी वाटी आहे त्या वाटीनच मी तुम्हाला माप सांगणार आहे. यासाठी आपण घेणार आहोत 1 वाटी तांदूळ, 1 वाटी बाजरी, 1 चमचा खोबरं, 2 मोठे चमचे अळीव, 2 चमचे खारीक पूड, अर्धा चमचा मेथी पावडर, 1/4 स्पून सुंठ आपल्याला घ्यायची आहे आणि अगदी 1/4 स्पून आपल्याला इथं जिरा पावडर घ्यायची आहे. इथे ड्रायफ्रूट पावडर मी जनरली काय करते, आपल्या पिठामध्येच अक्रोड, मखाना आणि बदामची पावडर मिक्स करून टाकत असते, रोस्टेड बदामाची. तर हीच मी इथे घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही खीर झाल्यानंतर वरून सुद्धा टाकू शकता. हे झालं आपलं साहित्य. साहित्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते. बाजरीमध्ये प्रोटीन, फायबर, आयर्न, मिनरल्स आणि कॅल्शियम आहे, जे दूध वाढीसाठी आणि तुम्हाला ओव्हरऑल शक्ती मिळण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. अळीवमधील आयर्न आणि फॉलिक ॲसिड आपली जी शक्ती कमी झालेली आहे, रक्ताची जी कमतरता प्रसूतीमुळे झाली आहे, हिमोग्लोबिन कमी झालंय, ते भरून काढायला मदत करतात. आणि यातलं व्हिटॅमिन के जे आहे हे आपली पाठदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी झालेली आहे हे भरून काढायला, हे कमी करायला मदत करतात. मेथी पावडरमुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, त्याचबरोबर मेथी दूध वाढीसाठी सुद्धा बाळंतिणीला अतिशय उपयोगी आहे, म्हणून याच्यात आपण मेथी दाण्यांचा सुद्धा वापर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया या प्रीमिक्सला. इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुतलंय याला, त्यामुळे छान पांढरा शुभ्र झालेला आहे आणि फॅन खाली याला छान वाळवून सुकवून घेतलेला आहे. आता आपण 1 वाटी बाजरी घेणार आहोत. बाजरीला धुण्याची गरज नाही, तिला छान स्वच्छ निवडलं आणि स्वच्छ पुसून घेतली तरी पुरेसं होतं.
आता ही एक वाटी बाजरी आपण इथे घेतलेली आहे या प्रीमिक्ससाठी. आता गॅस ऑन करा, गॅसवर एक कढई किंवा पॅन ठेवा आणि याच्यामध्ये हे तांदूळ छान खरपूस भाजून घ्या. तांदूळ भाजताना ते तुम्हाला सतत हलवत राहायचे आहेत, कारण तांदूळ जर तुम्ही व्यवस्थित हलवून घेतले नाही तर मग एका बाजू मागच्या बाजूला ते करपण्याची किंवा जळण्याची शक्यता असते, म्हणून तांदूळ सतत हलवत राहायचे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही मंद आचेवर छान भाजल्या ना तर आपलं जे प्रीमिक्स आहे ना हे इतकं छान बनतं, खरपूस बनतं. म्हणून वेळ काढून छान याला 4-5 मिनिटं असं कडकडीत होऊ द्या, अगदी लालसर होऊ देऊ नका, छान भाजून घ्या. त्यानंतर बाजरी सुद्धा छान खरपूस भाजायची आहे. थोडासा वेळ 4-5 मिनिटं लागू शकतात, परंतु मंद आचेवर तिला छान खरपूस भाजून घ्यायचंय. जेव्हा ती भाजत येते ना त्यातल्या 4-5 लाह्या मक्याच्या लाह्यांसारख्या उडायला लागतात. अगदी मोठ्या होत नाही पण त्या उडायला लागतात. तुम्हाला समजून जाईल की बाजरी छान सर्व बाजूंनी लालसर लालसर भाजलेली आहे. तिलाही छान खरपूस भाजू द्यायचं. आता गॅस बंद करायचा आणि आपण जे खोबरं घेतलेलं आहे हे खोबरं या पॅनमध्ये टाकायचं. खोबऱ्याला जळू द्यायचं नाही, पॅन गरम आहे त्यामुळे थोडंसं त्याला हलवायचं आणि लगेचच काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने तांदूळ, बाजरी आणि खोबरं एका ताटामध्ये किंवा एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. आता हे सगळं जे आपण मिश्रण बनवलंय हे आता सध्या गरम आहे, तर याला थोडं गार होऊ द्यायचं, बाजूला ठेवायचं. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं, मिक्सरवरून काढून घ्यायचं. साधारण 4-5 वेळा व्यवस्थित आपण काढून घेतलं मग अतिशय छान खरपूस अशा रंगाची पावडर तयार होते आणि हीच पावडर आपण प्रीमिक्ससाठी वापरणार आहोत. आता ही पावडर एका स्वच्छ सुकलेल्या बरणीमध्ये आपल्याला काढून घ्यायची. आता आपल्याला काय करायचंय, अर्धा चमचा आपण मेथी दाणे घेतले. तुमच्या घरी जर मेथी दाण्यांची पावडर असेल तर ती तुम्ही यूज करू शकता. मेथी दाणे आपल्याला दूध यायला, आपला अशक्तपणा कमी करायला, हिमोग्लोबिन भरून काढायला, सांधेदुखी, हाडदुखी, गुडघेदुखी, आपले जे हाडं दुखतात प्रसूतीमुळे, जी कंबर वगैरे दुखते ती भरून निघायला खूप मदत करतात. आता हे जे मेथीदाणे आहेत याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक ठरवू शकता. एवढे मेथीदाणे घेतल्याने आपली प्रीमिक्स, आपण जी खीर बनवणार आहोत, प्रीमिक्स रोज खाणार आहोत, ती कडू होत नाही, अतिशय टेस्टी बनते. त्यामुळे तुम्ही एवढे मेथीदाणे घेऊ शकता. आणि हे छान वाटायचे खलबत्त्यामध्ये, अगदी फाईन याची पावडर बनवायची आणि ही पावडर सुद्धा तुम्ही बाजूला ठेवा. आता या मिश्रणामध्ये आपल्याला खारीक पावडर आणि अळीव मिक्स करायचे आहे. त्यानंतर आपली मेथी दाण्याची पावडर, सुंठ पावडर जी 1/4 स्पून आपण घेतलेली आहे ती सुद्धा आपण टाकायची आहे. सुंठ पावडर ही खूप छान आहे, इम्युनिटी वाढवते, तुम्हाला सर्दी खोकला पडसं असे आजार होणार नाहीत.
सुंठ पावडर टाकायची आणि चवीला 1/4 स्पून आपल्याला इथं जिरे पूड टाकायचे, जिरे पावडर टाकायची. हे सगळं प्रीमिक्स छान हलवून घ्यायचं, एकसारखं पूर्ण एकत्र करायचं. अशा प्रकारे अतिशय छान प्रीमिक्स जे तुम्ही झटपट रोज बनवू शकता. ही खीर दररोज दोनदा बाळंतिणीने नक्की खावी किंवा दिवसातून एकदा तरी खावीच खावी. आता आपण ही खीर बनवायची पद्धत बघूया. अतिशय सोपी पद्धत आहे, अगदी कुकरमध्ये सुद्धा तुम्ही शिजवू शकता, पण अशीच आपण ही एक पद्धत बघूया. एक छान पातेलं घ्या, त्याच्यामध्ये 2 वाट्या, जे माप आपण वाटीचं घेतलं होतं ना, त्या 2 वाट्या पाणी घाला. हे पाणी छान उकळू द्या. उकळल्यानंतर 1 वाटी पाणी काढून घ्या, त्याच्यामध्ये प्रीमिक्स घालून गुठळ्या मोडा, म्हणजे ते छान एकत्र करून घ्या. एकत्र करून झाल्यानंतर ते असं एकसंध होईल. मग उरलेलं जे 1 कप पाणी उकळलेलं आहे पातेल्यात, त्याच्यामध्ये हे मिक्स करा आणि छान ढवळत राहा. खारीक पूडमुळे हे अतिशय छान आणि गोडसर लागतं. ढवळता ढवळता तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तूप देखील घालू शकता आणि छान ढवळत राहा. 2-3 मिनिटं ढवळल्यानंतर, मंद आचेवर ढवळल्यानंतर अशा प्रकारची कन्सिस्टन्सी होते. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तोपर्यंत तुम्ही ढवळत राहा. आणि त्यानंतर याच्यामध्ये उकळलेलं एक छोटा कप दूध घाला. दूध घातल्यानंतरही तुम्ही थोडंसं तूप घाला आणि छान ढवळत राहा. अतिशय छान कन्सिस्टन्सी असलेली, एकसंध असलेली छान चविष्ट खीर तयार होते. आता तुम्हाला गोडवा हवा असेल ना तर तुम्ही वरून खारीक पावडर घालू शकता किंवा थोडीशी साखर तुम्हाला चालत असेल तर ती घातली तरी चालेल. गूळ आणि दूध हे विरुद्ध अन्न होतं आणि गूळ घातल्यानंतर फुटण्याची, फाटण्याची शक्यता असते, म्हणून गूळ शक्यतो टाळा. थोडीशी साखर घाला जर तुम्हाला गोडवा हवा असेल. अगदी साखर तुम्हाला नकोच असेल ना तर खारीक पावडर मिक्स करा. ड्रायफ्रुट्स तुमच्याकडे असतील तर वरून तुम्ही ड्रायफ्रुट्स पेरू शकता याच्यावर. 1-2 केसर काड्या सुद्धा घालू शकता. आणि छान माझ्याकडे आता ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम आणि अक्रोडची पावडर करून ठेवलेली आहे मखानाची, ती मी वरून याच्यावर मिक्स करते. आणि अशी छान मस्त जिभेला तृप्त करणारी मस्त balantinisathi khir, सर्व दृष्टीने पोषक खीर तुमच्यासाठी तयार होते. आणि ही खीर तुमच्या बाळाचं वजन सुद्धा वाढवणार आहे, कारण तुम्हाला खूप दूध यायला या खिरीमुळे मदत होणार आहे. तुमची रक्ताची कमतरता, अशक्तपणा, प्रसूतीमुळे झालेला जो आपला लॉस आहे, शरीरातून जो रक्तस्राव झालेला आहे, हा सगळा भरून निघायला ही खीर तुम्हाला मदत करणार आहे. ही खीर दिवसातून दोनदा खावी, नाही शक्य झालं तरी एकदा तर नक्कीच खावी. आता हे सगळं मिश्रण तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता, 2 शिट्ट्या घेऊ शकता आणि त्यानंतर दूध मिक्स करून तुम्ही खाऊ शकता. परंतु अशा पद्धतीने सुद्धा बाळाला सांभाळता सांभाळता अतिशय छान खीर तुम्ही बनवू शकता.
असं प्रीमिक्स रेडी जर ठेवलं तर तुमच्या आईला, आजीला, सासूबाईंना सुद्धा तुम्हाला ही खीर करून द्यायला इझी पडेल. म्हणून नक्की ही रेसिपी जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर शेअर करा. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी post delivery ही आपली प्लेलिस्ट देखील व्हिजिट करा. त्याच्यात छान छान व्हिडिओज बाळंतिणींसाठी मी तयार केलेले आहेत, ते बघा. आणि वेळोवेळी बाळंतिणींसाठी माहितीपर अतिशय छान व्हिडिओज चॅनलवर पब्लिश होत असतात, ते मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. Till then, stay healthy, stay happy and stay connected with Knowledge Basket India. Thank you.